शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे हे रत्नागिरी दौऱ्यावर येत आहेत. 5 फेब्रुवारी रोजी ते रत्नागिरीमध्ये दाखल होणार आहेत. त्यापूर्वी 4 तारखेला ते सिंधुदुर्ग दौऱ्यावर असणार आहेत. रत्नागिरी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषद घेऊन या दौऱ्याबद्दल माहिती दिली.
4 आणि 5 तारखेला माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांचा दौरा आयोजित कोकणामध्ये केलेला आहे आणि त्यानुसरून या ठिकाणी पत्रकारांच्या माध्यमातून लोकांपर्यंत सुद्धा हा दौरा जावा, लोकांनाही कळावं आणि एक चांगल्या पद्धतीचा हा दौरा आयोजित करावा ही संकल्पना आपल्यासमोर आणि आपल्या माध्यमातून जनतेपर्यंत जावी ही त्याची भूमिका आहे आणि म्हणून आज आपणाला सगळ्यांना या ठिकाणी पाचारण करण्यात आलेलं आहे. दौरा 5 तारखेला प्रामुख्याने रत्नागिरी राजापूरपासून होणार आहे. 4 तारखेला सिंधुदुर्ग आहे, परंतु आपला जिल्हा हा विचार करता 5 तारखेला आपण राजापूरपासून स्वागत साहेबांचं होणार आहे. साधारणतः 11 वाजेपर्यंत ते राजापूरला जवाहर चौक या ठिकाणी येतील. त्या ठिकाणी शिवसैनिकांसमवेत ते संवाद साधतील. राजापूर विधानसभा मतदारसंघातील सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या समवेत. त्याच्यानंतर ते 11:30 वाजता जवाहर चौक येथून ते धूतपापेश्वर मंदिराकडे प्रयाण करतील. त्यानंतर ते साधारणतः मंदिरातलं दर्शन वगैरे घेऊन बांधकामाची पाहणी करतील, कारण का त्या ठिकाणी मुख्यमंत्री असताना माननीय उद्धवजींनी त्या ठिकाणी निधी उपलब्ध करून दिला आहे आणि त्या अनुषंगाने तिथल्या त्या कामाची वगैरे पाहणी करतील, योग्य त्या पद्धतीने कशा पद्धतीने झालेलं आहे. त्यानंतर साधारणतः 1:45 वाजता शिवसेना कार्यालय आठवडा बाजार साधारणतः त्या ठिकाणी 1:45 वाजेपर्यंत ते पोचतील रत्नागिरी विधानसभा मतदारसंघामध्ये आठवडा बाजार रत्नागिरी येथे. त्याच्यानंतर तिथे शिवसैनिकांशी संवाद साधतील. त्यानंतर ते दुपारी साधारणतः 2:15 वाजता राजन साळवी, सन्माननीय राजन साळवी यांच्या घरी जातील, घरी भेट देतील. त्यानंतर तिथून ते दुपारी साधारणतः 3 वाजता रत्नागिरीवरून ते चिपळूणकडे मार्गस्थ होतील. जाताना संगमेश्वर वगैरे वाटेमध्ये त्यांचं स्वागत होईल आणि तिथून मग खेड कडे प्रयाण करून वंदे भारतने मुंबईकडे प्रयाण होईल. दौऱ्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं साहेबांचा दौरा होईल, ते निर्विवाद सत्य आहे. त्याचबरोबर पक्षाचा एक वातावरण निर्मिती 100% त्या दृष्टिकोनातून सुद्धा होणार आहे. गेल्या खूप दिवसांनी या ठिकाणी साहेबांनी दौरा आयोजित केलेला आहे. त्याच्या पाठीमागे प्रामुख्याने या ठिकाणी ज्या काही घडामोडी यापूर्वी घडल्या त्या अनुषंगाने आणि येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून नवचैतन्य निर्माण व्हावं कार्यकर्त्यांमध्ये या दृष्टिकोनातून पक्षप्रमुख वेळ आवर्जून त्यांनी दिलेला आहे. त्याबद्दल त्यांनाही धन्यवाद दिले पाहिजेत की कोकणामध्ये त्यांनी संपूर्ण बाय रोड हा त्यांनी प्रवास ठेवलेला आहे आणि त्या अनुषंगाने प्रत्येक ठिकाणी संवाद साधणं हा त्याच्या पाठीमागचा मुख्य हेतू आहे. सभा घेण्यापेक्षा सभेच्या बाबतीमध्ये आपल्याला नंतर सांगण्यात येईलच ज्यावेळी सभा असेल त्यावेळी, परंतु आज जो आहे तो ठिकठिकाणी त्यांचा संवाद यात्रा आहे. कार्यकर्त्यांशी, जनतेशी या ठिकाणी ज्या काही घडामोडी घडलेल्या आहेत त्या अनुषंगाने लोकांशी संवाद ते साधणार आहेत आणि त्याच्यातून निश्चितपणानं त्यांची जी भूमिका आहे ते आपल्या पत्रकारांच्या समोर ते निश्चितपणाने मांडतील असा मला विश्वास आहे. पुन्हा एकदा आपल्याला मनापासून स्वागत करून आपण हा दौरा एक चांगल्या प्रकारे प्रसिद्धी द्यावी अशी आपल्या सगळ्यांना विनंती करतो.
पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या दौऱ्यादरम्यान एखादं सरप्राईज बघायला मिळेल असा इशारा सुद्धा या पदाधिकाऱ्यांनी दिला आहे.
अजून तरी नाही आहेत, परंतु काही लोक पक्षप्रवेशाच्या दृष्टिकोनातून आमच्याकडे चर्चा करतायत, वरिष्ठांशी चर्चा करतायत आणि यथावकाश आपणाला त्याच्या संदर्भातल्या काही म्हणजे सरप्राईज असेल त्या गोष्टीचं नक्कीच आपल्यासमोर ठेवताय. गेल्या अनेक वर्षामध्ये मुळात शिवसेनेत भरपूर लोक होते आणि मग आता ते संशोधन करावं लागेल. राणे साहेब पण शिवसेनेमध्ये होते, भारतीय जनता पार्टीमध्ये सुद्धा काही गेलेले लोक शिवसेनेमध्येच होते, आपमध्ये गेलेले काही लोक शिवसेनेमध्ये होते. अशा सगळ्या पक्षामध्ये बरेचसे लोक गेलेले आहेत. त्या संदर्भामध्ये पक्षप्रमुख निश्चितपणानं निर्णय देतील आणि शिवसेना जी आहे हे आदेश मानणारी आहे, त्याच्यामुळे जो पक्षप्रमुख निर्णय घेतील त्याचा आदेशाचं पालन होईल.
पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा दौरा यशस्वी करण्यासाठी सहसंपर्क प्रमुख अण्णा महाडिक, जिल्हा प्रमुख विलास चाळके, तालुका प्रमुख बंड्या साळवी, संघटक प्रमोद शेरे आदी शिवसैनिकांनी कंबर कसली आहे. मुश्ताक खान, my Konkan, Ratnagiri. My Konkan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.